आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता.
मुलांनो, आज आपण परिसर अभ्यास हा विषय जाणून घेऊया. परिसर अभ्यास याविषयी आपण थोडी माहिती मिळवूया. आता मला सांगा, परिसर म्हणजे काय? तर बघा, परिसर म्हणजे मुलांनो आपल्या आजूबाजूला असणारे झाडे, वृक्ष, नद्या, पर्वत, डोंगर, पक्ष्यांचा आवाज येत आहे, हे पक्षी, बरोबर? आणि आपण माणूस, गाय, जनावरे या सर्व मिळून म्हणजे सजीव आणि निर्जीव घटकांचा मिळून काय होत असते? आपला परिसर तयार होत असते. परिसर म्हणजे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व वस्तू म्हणजेच काय? परिसर. समजलं परिसर म्हणजे काय? आणि या परिसरासंबंधित आपण आज एका घटकाबद्दल माहिती बघणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे मुलांना. बघा, मला सांगा, तुमचे वडील काय काम करतात? Please stand up.
माझे वडील शेती किंवा फवारणी.
हा, बरोबर. बघा, याचे वडील काय करतात? शेती किंवा फवारण्याचं काम करतात. तुझे वडील काय करतात बाळा?
शेती करतात.
हा, याचे वडील काय करतात? शेतीचं काम करतात, म्हणजे शेतकरी आहेत, बरोबर? तुझे वडील काय करतात ग दीदी?
माझे बाबा शेती करतात.
हा, तुझे बाबा सुद्धा काय करतात? शेतीचं काम करतात. तुझे बाबा काय करतात?
माझे बाबा रिक्षा चालवण्याचा.
हा, बघा, हिचे बाबा काय करतात? रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करतात, बरोबर? तुझे बाबा काय करतात ग दीदी?
माझे बाबा रिक्षा चालवतात.
हा, हिचे बाबा सुद्धा काय करतात? रिक्षा चालवतात. बघा, आपल्या आजूबाजूला असणारे जे अनेक प्रकारची माणसं असतात ते काय करतात? वेगवेगळे माणसं वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात. याचे बाबा शेतकरी आहेत, कोणी शेतीवरती आधारित मोलमजुरीचं काम करतात, कोणाचे बाबा काय करतात? रिक्षा चालवतात, बरोबर. कोणाचे बाबा काय नोकरीवर आहेत, कोणाचे बाबा काय करतात? दुसरे इतर काम करतात. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक छोटंसं चित्र दाखवणार आहे, बरोबर. तुम्ही काय करायचं, चित्रावरून काय करायचं, विचारलेले प्रश्न विचारायचे. हा बघा, आता मला सांगा मुलांना, दिसते तुम्हाला चित्र? हे दिसत आहे चित्र? बर, बघा आता सांगा बरं, या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसते? आता हे पहिलं चित्र कोणाचं आहे बघा. हा बघा, शेतकरी दादाचं आहे, बरोबर. शेतकरी हा आपल्या जगाचा पोशिंदा असतो, बरोबर, शेतकरी दादा. दुसरं चित्र काय आहे? डॉक्टर, बरोबर. तिसरं चित्र कोणाचं आहे? दूधवाला. दूधवाला काय करतो आपणास? दूध देतो. काय करतो? दूध पोहोचवण्याचं काम करतो. नंतर चौथं चित्र कोणाचं आहे? कुंभार काकाचं, कुंभार मामाचं. कुंभार मामा काय करतो? मडकी तयार करतो. काय करतो? मातीपासून वेगवेगळ्या वस्तू तयार करतो. पाचवं चित्र कोणाचं आहे? एका किराणा दुकानदाराचं, बरोबर. किराणा दुकानामधून काय करत असतो आपण? वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य विकत आणत असतो, बरोबर. आणि शेवटचं चित्र कोणाचं आहे बघा, सर्वांच्या आवडीचं असणार. कोणाचं आहे बघा? खटकाचं आहे, कोंबडी विकणाऱ्या माणसाचं आहे, बरोबर. आता हे कशासाठी दाखवलं मी चित्र? तर बघा, आपल्या आजूबाजूला असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात. तुम्ही बघितले लोक वेगवेगळे? कोणी कोणी बघितलं? शेतकरी बघितला? हात वर करा. शाबास. डॉक्टर बघितले? हो म्हणा, बरोबर. दूधवाला बघितला तुम्ही? कुंभार काकाला बघितलं? दुकानदाराला बघितलं? आणि कोंबडी विकणाऱ्या माणसाला बघितलं? बर.
नमस्कार काका, तुमचे नाव काय व तुम्ही कोणता व्यवसाय करता?
हा, मी शेतकरी आहे. माझा दुग्ध व्यवसाय आहे आणि गुरं इथे चारण्यासाठी आणलेली आहे. याच्यावरच आमचा उदरनिर्वाह चालतो. दुग्ध व्यवसाय असून माझी गुरं
तिकडं.
काय म्हणला?
ओके.
चालू. मुलांनो, ही गुरं गाई म्हशी जी आहेत ही दुग्ध व्यवसायाची गुरं आणलेली आहेत आणि ती इथे चरतायत. हा.
ओके, इथं उभे राहा रे. धन्यवाद काका म्हणा. ह्या उभे राहा. थांबा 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 थांबा, शूटिंग चालू. हा थांब, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद म्हणा. थांबा, हा रेडी. ओके. म्हणजे व्यवसाय. शाबास, टाळ्या वाजवा. ठीक आहे. बघा, असा या व्यवसायाचे वेगवेगळे प्रकार, असे स्वतंत्र चार प्रकार पडतात. बघा, जे लोक काम करतात ना, त्या कामाचे चार प्रकार पडतात. पहिला आहे निसर्गावर आधारित व्यवसाय. पहिला प्रकार कोणता व्यवसायाचा? चार प्रकार पडतात. त्यातील पहिला म्हणजे निसर्गावर आधारित व्यवसाय. मग निसर्गावर आधारित व्यवसाय म्हणजे काय? तर बघा, मी तुम्हाला एक फोटो दाखवतो. आता हे काय काम करतात सांगा बरं मला. बघा, या फोटोमध्ये तुम्हाला काय दिसते मुलांना सांगा बरं. हा, बघा, शेती आहे, शेतकरी आहे. निसर्ग म्हणजे काय? बघा, निसर्गावर आधारित व्यवसाय म्हणजे जे व्यवसाय निसर्गावर आधारित असतात, म्हणजे शेती. शेतकरी दादा ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस तो पावसाची वाट बघत असतो. म्हणजे निसर्गावर आधारित व्यवसाय असणार कोणता आहे? हा शेतीचा व्यवसाय. समजलं निसर्गावर आधारित व्यवसाय? बर, अजून तुम्हाला मी एक दुसरं चित्र दाखवतो. बघा बरं, याच्यामध्ये काय आहे बघा. आता निसर्ग माहिती आहे, आपला आजूबाजूला असणारा परिसर. यामध्ये बघा, तुम्ही बघितलं या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघत असतो, बऱ्याच जण बघत असतात. बघा काय आहे, याला काय म्हणतात? मासेमारी. मग हा निसर्गावर आधारित आहे का? बघा, नदी, नाल्या, बरोबर, समुद्र, सरोवर, तलाव, बरोबर. त्या ठिकाणी कोणता व्यवसाय चालतो? हा मासेमारीचा. मग निसर्गाने जर पाऊसच पडला नाही तर मासेमारी चालणार का? नाही. खाडीमध्ये पाणी जर आलं नाही तर मासेमारी होईल का? नाही. म्हणजे निसर्गावर आधारित व्यवसाय कोणते कोणते आहेत? शेती आणि मासेमारी. समजलं तुम्हाला?
हा माझा कुक्कुटपालनाचा छोटासा पूरक, शेतीपूरक असा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. ते छोट्या मोठ्या कोंबड्या पाळल्या जातात, त्याच्यापासून अंडी मिळतात. मग ती अंडी विक्री करतो. आणखी काय कोंबड्यांपासून कोंबड्यांची विक्री केली जाते, त्याच्यापासून मला थोडी आर्थिक मदत होते.
काका, कुक्कुटपालनाची माहिती सांगल्याबद्दल धन्यवाद.
आमची
हा, बस बस, ओके. आता थांबले.
आता चांगली दिसते.
आता दिसते दिसते, आता काय नाही आता. बस, मुली पुढे नका सर. मुली येतात काय येतात आता? हे काय लागली एक एक यायला. हा.
येतील बाहेर.
या या.
बघा मुलांनो, हा आहे आपल्या काकांचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय. कोणता आहे? कुक्कुटपालन. याला काय म्हणतात?
कुक्कुटपालन.
कुक्कुटपालन. ज्या ठिकाणी कोंबड्या एकत्र करून पाळल्या जातात त्या ठिकाणाला काय म्हणत असतो आपण? कुक्कुटपालन. आणि कुक्कुटपालन हा सुद्धा एक काय आहे, आपल्या शेती पूरक अशा प्रकारचा व्यवसाय आहे.
शेतीपूरक
समजला का शेतीपूरक व्यवसाय म्हणजे?
माझा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. ते पूर्वीपर्यंत तर अजूनपर्यंत त्याच्यापासून कोंबडी, अंडी मिळतात आणि पिल्ल, कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला जातो.
जरा.
हा, इकडे या. गुरांजवळ.
असं नको, प्रीती हसते आपल्याला. हस नको.
नाही, मला वाटतं उसरा आहे, मग झाडू बिडू सर्व झालं असतं व्यवस्थित असं.
बघा मुलांनो, शेतीला पूरक असणारा दुसरा व्यवसाय म्हणजे पशुपालन व्यवसाय. या ठिकाणी म्हशींचं. आता बघा, उद्योग म्हणजे काय? एखाद्या ठिकाणी म्हणजे कच्चा माल घ्यायचा, त्या कच्च्या मालावरती प्रक्रिया करायची, म्हणजे स्वच्छ करायचा तो माल, आणि त्या स्वच्छ केलेल्या मालापासून एक चांगले टिकाऊ काय करायचं आपण, वस्तू तयार करायचा, त्याला म्हणतो आपण उद्योग. मग आपण आजच सकाळी बांबू उद्योगाला भेट दिली, बघितलं तुम्ही बांबू उद्योग. तर बांबू उद्योगामध्ये काय केलं आपण? सुरुवातीला कच्चा माल म्हणजे बांबू कसे असतात, बांबू म्हणजे काय असते, एक प्रकारची वनस्पती आहे निसर्गामध्ये आढळणारी, आणि त्या वनस्पतीपासून वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य तयार करतात, बरोबर. मग त्या बांबूला ज्यावेळेस आपण भेट दिली त्यावेळेस काय होतं, ते बांबू साफ करतात, म्हणजे त्या बांबूवरती प्रक्रिया करतात, स्वच्छ करतात, पाण्याने धुवून टाकतात, ते घाण वगैरे साफ करतात. आणि त्याच्यानंतर त्या बांबूपासून काय करतात ते लोक, टोपल्या तयार करतात. म्हणजे कच्चा मालावर प्रक्रिया करून त्यापासून पक्का माल करतात आणि बनवलेल्या टोपल्या काय करतो आपण, ते बाजारामध्ये विकायला नेतात. अशा प्रकारे केलेल्या माणसांनी केलेल्या कामाला काय म्हणतो आपण, उद्योग असे म्हणतो. उदाहरणार्थ उद्योग, अजून सांगा उद्योग की बाजारपेठ आहे, बरोबर. नंतर अजून कोणता उद्योग आहे? फळांचा उद्योग आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फलोद्योग नावाचा, बरोबर. बघा वेगवेगळ्या फळ, कोणते फळ आपल्या इथं आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वांच्या आवडीचं फळ कोणतं आहे सांगा? आंबा. बघितलं तुम्ही आंबा? कोणी कोणी बघितला आंबा? कोणी कोणी खाल्ला आंबा? खाल्ला? बर, केवढा असते आंबा? एवढा आहे का? मग केवढा असते? एवढा असतो. हा, एवढा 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 असतो छोटा. मग त्या आंब्याचा वर सुद्धा काय करतात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रक्रिया करतात, बरोबर. त्या आंब्यापासून काय करतो, रस तयार करतात, आंब्यापासून लोणचं तयार करतात, बरोबर. रस तयार करण्याचा उद्योग, लोणचं तयार करण्याचा उद्योग, म्हणजे अशा प्रकारे व्यवसायाचा दुसरा प्रकार कोणता आहे? उद्योग. अजून बघा, माठ तयार करणे. माठ तयार करत असताना कुंभार मामा बघितलं, तो काय करतो अगोदर? कुंभार काका, कुंभार मामा काय करतो, माती आणतो, त्या मातीला काय करतो, त्या मातीवर प्रक्रिया करतो, त्याला साफ करतो, त्या मातीची चाळतो, नंतर परत त्या मातीमध्ये काय करतो, पाणी ओततो, बघितलं तुम्ही? आणि त्या पाणी ओतल्यानंतर काय करतो, अशी मळतो तो माती, आणि मळल्यानंतर काय करतो, एका चाकावरती काय करतो, मातीचं मडकं तयार करतो, मातीचे वेगवेगळ्या वस्तू तयार करतो. मग अशा या वस्तू तयार करणाऱ्या कामाला काय म्हणतो आपण, उद्योग असे म्हणतो. नंतर बघा, व्यवसायाचा तिसरा प्रकार आहे व्यापार.
व्यापार म्हणजे काय? पैशांची देवाणघेवाण करणे, त्याला म्हणतो आपण व्यापार. म्हणजे एखादी वस्तू जर आपल्याला विकत घ्यायची असेल तर त्या विकत घेतल्याच्या बदली आपण काय द्यायचे? त्या दुकानदाराला पैसे द्यायचे. हा सुद्धा काय झाला म्हणजे दुकानदार. नंतर बाजार बघितलं तुम्ही सर्वांनी बाजार. आपल्या गावातला बाजार कोणत्या दिवशी असतो?
गुरुवार.
हा, गुरुवारी. कोणत्या दिवशी असतो?
गुरुवार.
हा, मग त्या बाजारामध्ये काय करतात लोक? वेगवेगळ्या प्रकारची माणसं वेगवेगळ्या प्रकारचे दुकान लावतात. बघितलं तुम्ही वेगवेगळे दुकान? कशा कशाचे दुकान असते ग दीदी कॅन्टीन वरती आपल्या? भाज्यांचं दुकान असते. अजून कशाचं असते? फळांचं दुकान असते. अजून कशाचं असते ग दीदी? कपड्यांचं दुकान असते, बरोबर. कशाचं असते दुकान अजून? चपला, वेगवेगळ्या रंगाच्या चपलांचं दुकान असते. अजून कशाचं दुकान असते? मिठाईचं दुकान असते, बरोबर. अजून कशाचं दुकान असते बाबू? हा, ऊसाचं सुद्धा दुकान. बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे दुकान असतात. म्हणजे बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस तुम्ही जात असता, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? व्यापार असं म्हणतात. काय म्हणतो त्याला आपण? व्यापार. समज. एक अतिशय चांगल्या उद्योगांना भेट दिलेली आहे. या उद्योगाचं नाव काय आहे? बांबू उद्योग. काय म्हणतात या उद्योगाला? बांबू उद्योग. तर बघा, बांबू उद्योगामध्ये आपल्या समोर हे जे माने नावाचे काका आहेत, ते काय करतात? शेतीमधून कच्च्या स्वरूपामध्ये बांबू आणतात. बघितलं तुम्ही, त्या समोर बांबू आहे आणि त्या बांबूंपासून ते काय करतात? वेगवेगळ्या प्रकारच्या टोपल्या तयार करतात, बरोबर. त्या बांबूवरती प्रक्रिया करतात आणि प्रक्रिया केल्यानंतर जो पक्का माल आहे, म्हणजे यासारखी जे आहे याला म्हणतात पक्का माल. अशा प्रकारचे काय करतात, कच्च्या मालापासून म्हणजे बांबूपासून त्या बांबूवरती प्रक्रिया करून काय करतात? टोपली करतात. आणि या उद्योगाला, बांबूंपासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करणाऱ्या उद्योगाला कोणता उद्योग म्हणतो आपण? बांबू उद्योग. काका, तुमच्या उद्योगाबद्दल थोडी माहिती सांगा मुलांना.
बांबू म्हणजे आम्ही आता बरेच वर्षे पडेल गावात आपण राहिलेलो आहे. जवळ 35-40 वर्षे आहे गावात आपले. आम्ही म्हणजे कुणाच तक्रार नाही, कुणाच काय नाही. आम्ही इथे आपले बांबू आणतो, कुठे पण मिळू दे बाबा, अमुक परदेश आपले बांबू आम्ही आणतो. बांबू आणून आणि परत पडेल गावात आपले राहतो आणि टोपले पहिले बनवतो आम्ही. टोपले बनवतो आणि बाहेर टोपले तयार झाल्यानंतर आम्ही बाहेर आपले असे फिरतीला आम्ही जातो. आहे मागणी आपली बरी आहे, आपल्याला बरी आहे.
म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यात्रा वगैरे असली, त्यानंतर तुम्ही ह्या तयार केलेल्या वस्तू विकता.
यात्रा, विकतो.
याच्यातून तुम्हाला नफा वगैरे मिळते का?
मिळते, नफा मिळतो.
चांगल्या प्रकारे नफा मिळतो.
चांगल्या प्रकारे मिळतो, आपले नफा मिळतो आहे बरं.
बरोबर.
नफा मिळतो आपला आहे. आणि मुलं बिलं तर बरेच वर्ष झाले, मुलं लहानाचे मोठे झाले, कॉलेजला आहे ते, त्याच्यावर आम्ही आमचं पोट सगळं आहे, आमचं दुसरं काय नाही, ह्याच्यावर धंदा आपलं पोट शेती बिती आमचं काही नाही.
काकू, तुम्हाला बांबूंपासून वेगवेगळ्या वस्तू तयार करत असताना आनंद येतो?
होय, आनंद येतोय की.
हा, ठीक आहे.
बघा मुलांनो, या ठिकाणी आपले जे काका आहेत तर या त्यांच्या बांबू उद्योगाला आपण काय केलेलं आहे, भेट दिलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा उद्योग असून ते काय करतात, बांबू या कच्च्या मालापासून त्या बांबूवरती प्रक्रिया करतात. बघा, ते काकी सुद्धा प्रक्रिया करत आहेत आणि प्रक्रिया केल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारचा म्हणजे टोपल्या तयार करतात. याला काय म्हणतात, पक्का माल म्हणतात. अशा प्रकारे बघा, आपल्या काकांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला बांबू उद्योग याविषयी माहिती सांगितली आहे. तुम्हाला माहिती आवडली? समजलं बांबू उद्योग म्हणजे काय? काका, तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची आम्हाला माहिती सांगितली, म्हणून आम्ही आमच्या शाळेच्या वतीने तुमचं या ठिकाणी आभार मानतो. Thank you काका.
जय जिजाऊ, जय शिवाजी.
ओके ना?
नमस्कार मुलांनो.
नाव काय?
माझं नाव सौ समृद्धी स्वप्नील पडेलकर.
काकू, रिक्षा चालवणे हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करत आहात?
हा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय मी कमीत कमी 3 ते 4 वर्ष करत आहे.
काकू, रिक्षा चालवत असताना तुम्ही कशा प्रकारची सेवा देता?
सेवा वाहतूक.
रात्री अपरात्री.
एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मी मुलांना
मी मुलांना लोकांना पोहोचवता.
लोकांना पोचवतो.
बघा मुलांनो, या काकू ज्या आहेत ना, हा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करत आहेत आणि ते लोकांची या व्यवसायाच्या द्वारे काय करत आहेत, सेवा करत आहेत. लोकांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचे महान अशा प्रकारचे कार्य करत आहेत. काकू, तुमच्या या कार्याला धन्यवाद.
पाठांतर देऊ का आता काकू?
चला, ओके.
सांगते.
आता सेवा, सेवाचं झालं समजलं. सेवा म्हणजे दुसऱ्यांना मदत करणे. म्हणजे बँकमध्ये सेवा केली जात असते, शिक्षक काय करतात, शाळेमध्ये सेवा करतात शिकवून, नंतर डॉक्टर सुद्धा काय करतात, रुग्णांची सेवा करतात. अशा प्रकारे बघा, उद्योग व्यवसायांचे चार प्रकार आहेत. समजलं तुम्हाला व्यवसायाचे प्रकार? पहिला म्हणजे कोणता? निसर्गावर आधारित व्यवसाय, यामध्ये शेती, मासेमारी. नंतर दुसरा कोणता आहे? उद्योग. उद्योग कोणता आहे? माठ तयार करणे, बांबूंचा उद्योग. तिसरा कोणता आहे प्रकार? व्यापार, म्हणजे दुकानदार, शेती, बाजार. आणि चौथा कोणता आहे? सेवा पुरवणे. यामध्ये बँक, शिक्षक, डॉक्टर, वाहतूक आणि यासारखे अनेक जे कारागीर असतात त्यांना काय म्हणतो आपण? सेवा व्यवसाय. समजलं का मुलांना तुम्हाला व्यवसाय म्हणजे काय आणि व्यवसायांचे प्रकार? व्यवसायांचे किती प्रकार असतात? चार. किती असतात व्यवसायाचे प्रकार? चार. बघ, आता मला कोण सांगणार व्यवसायाचे प्रकार? कोण सांगणार व्यवसायाचे प्रकार?
निसर्गावर आधारित व्यवसाय.
बघा, निसर्गावर आधारित असणारा व्यवसाय. शाबास. दोन नंबरचा प्रकार का दीदी?
उद्योग.
हा, बघा, उद्योग हा सुद्धा व्यवसाय. नंतर
व्यापार.
व्यापार. नंतर चौथा प्रकार?
सेवा पुरवणे.
सेवा पुरवणे. बर, शाबास, टाळ्या वाजवा. हा, अशा प्रकारे उद्योग आणि व्यवसायाचे चार प्रकार पडतात. समजलं तुम्हाला व्यवसायाचे चार प्रकार? पाच. पाच कर, पाच. उद्योगाचा आणि शेवटचा जो आहे व्यवसायाचा शेवटचा प्रकार म्हणजे सेवा पुरवणे. आता सेवा कशाला म्हणतो? सेवा म्हणजे एखाद्या गरजू माणसांची मदत करणे. बघा, सेवा म्हणजे काय? एखाद्या गरजू माणसांची मदत करणे. समजा आपल्या शाळेमध्ये तुम्ही ज्यावेळेस सकाळी जात असता त्यावेळेस काय झालं, रस्त्याने जात असताना एक म्हातारे आजोबा खाली पडले, बरोबर? मग म्हातारे आजोबा खाली पडल्यानंतर तुम्ही असे चालत जाणार का त्यांच्या समोर? मग तुम्ही काय करणार? शे, म्हातारा आजोबा पडले, तसंच आपण शाळेत जाऊया, असं करायचं का? मग तुम्ही काय करणार? त्या आजोबांना व्यवस्थित उठवणार, बरोबर? त्या आजोबाला काही लागलं का ते विचारपूस करणार, आजोबाच्या हातातली काठी त्यांना देणार, आजोबाला पाणी तुमच्या वॉटर बॅग मधलं पाणी देणार, बरोबर? आणि आजोबाला एका जागी शांत ठेवणार, त्यांच्या पायाला काही खरचटलं वगैरे असेल तर डॉक्टर जवळ नेणार तुम्ही. याला काय म्हणतो आपण? संकटामध्ये असणाऱ्या माणसांची सेवा करतो आपण, त्याला म्हणतो आपण सेवा करणे म्हणजे दुसऱ्यांची, एखाद्या माणसाची काय करणे? मदत करणे. याला काय म्हणतो आपण? सेवा. मग आता बघा, आपल्या आजूबाजूला असणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे माणसं असतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, ते सुद्धा सेवा करतात. आता या रुचीचे बाबा काय करतात? वाहतुकीची सेवा करतात. एका माणसाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतात. म्हणजे हे सुद्धा काय झाली? सेवा झाली. मी शिक्षक आहे, बरोबर? मी तुम्हाला काय करतो? चांगल्या प्रकारची माहिती सांगतो, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतो, चांगला चांगला काय करतो? अध्यापन कार्य करतो. म्हणजे ही सुद्धा काय आहे? माझी एक सामाजिक अशा प्रकारची सेवा आहे. नंतर तुम्ही बँक वगैरे बघितलं, आपण व्यवसाय म्हणजे काय व व्यवसायाचे प्रकार बघितले आहेत, बरोबर? व्यवसायाचे चार प्रकार आहेत हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आता शेतीचं महत्व, आपल्या भारत देशात शेती हा फार महत्वाचा अशा प्रकारचा व्यवसाय आहे. बघा, भारत देशामध्ये शेती हा फार महत्वाचा व्यवसाय आहे. शेतकरी शेतामध्ये काम करतो, त्यामुळे सर्व लोकांना काय मिळते? अन्नधान्य खायला मिळते. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये, प्लेटमध्ये काय असते? वरण, चपाती, भात, भाजी. यामुळे जे काही पदार्थ असतात आपल्या अन्नाच्या ताटामध्ये, ते कोणामुळं? तर आपल्या या शेतकरी बांधवामुळं. आणि बघा, तोच शेतकरी बांधव आपल्या गरजा कोण पुरवते? या अंतर्गत आपल्याला शेती याबद्दल थोडी तुम्हाला ती हितगुज करणारी तुम्हाला माहिती सांगणार आहे.
हळूहळू.
थांब, तू चालू केली.
याविषयी आपला एक शेतकरी बांधव आपल्या या ठिकाणी आलेला आहे. बघा, तुमच्या सोबत बोलणार आहे ते. हा.
धन्यवाद मुलांनो.
मुलांनो.
धन्यवाद. मी एक दोघे शेतकरी आहे. दिवस रात्र आम्ही काम करतो, शेती पिकवतो आणि
मुलांनो, अशा प्रकारे आपण आपल्या गरजा कोण पुरवतो याबद्दल आपण व्यवसाय म्हणजे काय आणि व्यवसायाचे प्रकार याबद्दल माहिती बघितली आहे. आता मला सांगा शेतीचं महत्व. तर बघा, आपल्या देशात शेती हा फार महत्वपूर्ण अशा प्रकारचा व्यवसाय आहे. शेतकरी दादा रात्रंदिवस काय करतो? शेतामध्ये काम करतो आणि आपला जे खाण्याचं जे पदार्थ असतात, भात, वरण, आमटी, हे कोणामुळे मिळते? फक्त शेतकरी दादामुळे. आणि अशा प्रकारे आपल्या गरजा पुरवणारे शेतकरी हे आपल्या समोर येत आहेत. बघा.
धन्यवाद मुलांनो.
हा, मोठे.
हा, बघा, हे आहेत आपले शेतकरी दादा.
धन्यवाद मुलांनो. आम्ही दोघं शेतात खूप काम करतो आणि रात्रंदिवस शेतात पीक पिकवतो आणि लोकांना ते धान्य देतो.
बघा, समजलं शेती व्यवसाय म्हणजे काय असते ते? समजलं शेती व्यवसाय म्हणजे रात्रंदिवस. बघा, त्याच प्रकारे शेतीला पूरक असणारे व्यवसाय म्हणजे काय हे आपण बघूया. आता शेतीला पूरक असणारे व्यवसाय म्हणजे शेतीमधून तयार झालेला जो माल असतो त्या मालाचा उपयोग करून दुसरा व्यवसाय करणे, याला म्हणतो आपण शेतीला पूरक असणारा व्यवसाय. उदाहरणार्थ, शेतीला पूरक असणारा व्यवसाय कोणता? शेतीमधून जो चारा तयार होतो त्या चाऱ्यावरती काय करतात आपले जनावरे आपण पाळतो आणि दुग्ध व्यवसाय करतो. त्याच प्रकारे शेतीच्या सोबतच काय करत असतो? कुक्कुटपालन हा व्यवसाय सुद्धा करत असतो. म्हणजे शेती आणि शेतीला समांतर असणारा दुसरा व्यवसाय म्हणजे शेतीपूरक व्यवसाय. अशा प्रकारे शेतीपूरक व्यवसाय असणारे आपले व्यावसायिक, बघा, हे कुक्कुटपालनाचा व्यवसाय यांचा. आणि बघा, हे कुक्कुटपालनाचे व्यवसाय काय करतात, तुम्हाला ते त्यांच्या व्यवसायाबद्दल माहिती सांगतात. नमस्कार.
घे ना. हात खाली पटकन.
मी हा, थांब थांब थांब.
नमस्कार मुलांनो, मी कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतो.
ह्या माझ्या कोंबड्या.
ह्या माझ्या कोंबड्या.
बघा बघा मुलांनो, हा काय आहे तर हे कुक्कुटपालन करणारे, व्यवसाय करणारे हे काय हे आहेत. बघा, हे काय करतात?
कोंबड्या पाळणे.
आम्ही कोंबड्या विकायला घेऊन जातो.
मी या कोंबड्या विकायला घेऊन जातो.
त्याच्यापासून अंडी मिळवतो.
ह्याच्यापासून अंडी मिळवतो.
बघा, हे कोण आहे तर कुक्कुटपालन करणारे, व्यवसाय करणारे. याच प्रकारे उद्योग म्हणजे काय हे आपल्या समोर एक उदाहरण घेऊन येत आहेत आपले कुंभार काका.
नमस्कार मुलांनो.
नमस्कार.
मी कुंभार दादा. मी माठ विकतो आणि हे माझं माठ तयार केले.
बघा, हे कोण आहे? कुंभार काकांनी तयार केलेलं माठ आहे. काका, तुम्ही कशापासून माठ तयार करता? दाखवा माती.
आधी पहिली चांगली माती घेतो.
क्लोज. बघा, ही माती आहे. हा.
आणि ही माती आहे. आणि सगळ्यात पहिलं मी माठ तयार करताना चांगली माती घेतो. मग आम्ही चांगली माती चाळतो, त्यात इतर पदार्थ मिसळतो आणि मातीत पाणी ओततो. त्याला माती मळणे म्हणतात. आणि शेवटी टायरावर चाकावरती फिरवून तयार करतात आणि
चाकावरती मडकं तयार करतात. त्या मडक्याला भाजतात.
त्या कच्चे मडके भाजून पक्के केले जातात.
आणि हे तयार केलेले माठ
आणि हे तयार केलेले माठ आम्ही बाजारात विकायला नेतो. वस्तू विकतो.
मुलांनो, अशा प्रकारे आज आपण आपल्या गरजा कोण पुरवते हा पाठाचा सविस्तर अशा प्रकारे अभ्यास केलेला आहे. तर बघा, या पाठामध्ये व्यवसाय म्हणजे काय, व्यवसायाचे प्रकार कोणते असतात, उद्योग कशाला म्हणतो आपण, बरोबर, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे उद्योग आहेत ते बघितले आहेत. तर बघा, व्यवसायाचे चार प्रकार सुद्धा बघितले आहेत. निसर्गावर आधारित असणारा व्यवसाय, उदाहरणार्थ कोण? शेतकरी दादा आपल्या समोर आलेले आहे, शेतकरी दादा. त्याच प्रकारे बघा, दुसरा आहे शेतीपूरक व्यवसाय करणारे आपले दूध पाळणारे, दूध गवळी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. नंतर उद्योग, उद्योग या व्यवसायामध्ये बघा, माठ तयार करणारे आपले कुंभार मामा हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी माठ कसा तयार करायचा हे त्यांनी त्यांच्या उद्योगामधून सांगितलेले आहे. त्याच प्रकारे व्यापार, यामध्ये व्यापारामध्ये बघा, आपल्या समोर आलेले हे आपले दुकानदार काका आहेत, त्यांनी आपल्या व्यापाराबद्दल आपल्याला माहिती सांगितलेली आहे. त्याच प्रकारे बघा, शेतीपूरक व्यवसाय जो आहे तो म्हणजे कुक्कुटपालन. तर कुक्कुटपालन कशा प्रकारे असतो त्यांच्याबद्दल सुद्धा कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल यांनी माहिती सांगितलेली आहे. नंतर सेवा पुरवणे याविषयी आपण आपल्या डॉक्टरांशी हितगुज केलेला आहे. नंतर शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधलेला आहे. अशा प्रकारे बघा, व्यवसाय म्हणजे काय आणि व्यवसायाचे वेगवेगळे असणारे प्रकार याबद्दल आपण सविस्तर अशा प्रकारे या पाठाद्वारे माहिती घेतलेली आहे. तर तुम्हाला जो आजचा हा जो पाठ आहे कसा वाटला? चांगला वाटला ना? समजला? धन्यवाद.
सोयी सुविधा प्रशिक्षण समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.